नमस्कार प्रेक्षको, आपण पाहत आहात ब्रह्मास्त्र न्यूज, अर्थात सत्य बातमींचा अचूक वेध. आजची महत्त्वाची बातमी अशी, महाविकास आघाडीने नुकताच आपला वचननामा जाहीर केला आहे. हा जाहीरनामा राज्यातील प्रत्येक सामान्य माणसाला स्पर्श करणारा आहे. महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 3000 रुपये, सुशिक्षित बेरोजगारांना दरमहा 4000 रुपये देण्यात येणार आहेत, तर दुसऱ्यांदा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आम्ही वचन देत आहोत, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बदनापूर येथे केले. ते बदनापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत बोलत होते. या कार्यक्रमात खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार संतोष सांबरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष भास्करराव आंबेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, भगवानराव कदम, राजेंद्र राख, बाबूराव पवार, जयप्रकाश चव्हाण, राम सिरसाट, सुभाष जगताप, राहुल जराड, फिरोज खान पठाण, बाळासाहेब वाकुळणीकर, राजेंद्र जयस्वाल, मोबिन खान, राजेंद्र जराड, भरत जराड, युवती महिला प्रदेश सरचिटणीस पल्लवीताई तारडे, महिला आघाडीच्या सुरेखाताई लहाने, अनिताताई भरत शेळके आदींसह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बबलू चौधरी यांनी भावनिक होऊन निवडून देण्याचे आवाहन केले. दरम्यान बदनापूरच्या राजकारणात राजकीय भूकंप होईल अशी 4 दिवसांपूर्वी चर्चा होत होती. शेवटी बदनापूर नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग जराड, उपनगराध्यक्ष शेख मतीन, सभापती शेख इक्बाल, शेख मुजीब, विनोद साबळे अशा 5 नगरसेवकांनी भाजपमधून जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश घेतला. अर्थात हे पाचही नगरसेवक पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, त्यामुळे या नगरसेवकांची पुन्हा घरवापसी झाल्याचे बोलले जात आहे.
चित्र बदललेलं आहे. उद्या महाविकास आघाडीचं आपल्या सरकार येणार आहे. ही आता मित्रांनो काळ्या दगडावरची रेघ आहे. आम्ही सत्तेत आल्यावर महालक्ष्मी योजना सुरू करणार आहे. त्यातून 3000 रुपये आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना दर महिन्याला द्यायला आम्ही आता सुरुवात करणार आहे. उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते त्यावेळी आपण एकदा कर्जमाफी केली. आमचं सरकार आल्यावर पहिला निर्णय आमचा असेल तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी देण्याचा असेल. सुशिक्षित बेकारांना 4000 रुपये भत्ता दरमहा देण्याचा निर्णय देखील आम्ही महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीमध्ये घेऊन जाहीर केलेला आहे. हे सगळ्या पंचसूत्री आणि जाहीरनामा प्रकाशित करताना राहुल गांधीजी, उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब यांनी एकत्रित विचार करून निर्णय घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी काही ठाम भूमिका
जो संपर्क आहे, मी संपर्क जो ठेवला साहेब, याचा स्वरूपानं ये जनता आज मला न्याय देतील. साहेब, आपल्याला इतकी विनंती करणार आहे की आपण आमचे जे प्रश्न आहे, आमचे श्याम पाटील इथं बसलेले आहे, त्यांनी जायकवाडी संघर्ष समिती केलेली आहे. आमच्या हक्काच्या आम्हाला पाणी.